शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते, कोण मुसलमान नव्हते तिकडे. स्वराज्याची लढाई हिंदू विरुद्ध मुसलमान होती.
और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो 100% सेक्युलर थे.
नमस्कार. मंत्री nitesh rane गेल्या काही दिवसांपासून आपल्या विधानांमुळे, विशेषतः मुस्लिमांना टार्गेट करणाऱ्या विधानांमुळे चर्चेत आहेत. मुस्लिमांना मशिदीत घुसून मारण्याची धमकी असो किंवा नुकताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेलं विधान असो, ते म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिमांना स्थान नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज हिंदुत्ववादी होते. त्यांच्या स्वराज्याची संकल्पना देखील इस्लाम विरोधी होती, असं स्टेटमेंट राणे यांनी केलं होतं.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते, कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच ते टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
राणे यांच्या दाव्यानंतर बराच वाद देखील झाला. मात्र आता मंत्री nitesh rane यांचा हा दावा नितीन गडकरी यांनी खोडून काढत राणे यांना फटकारले. छत्रपती शिवाजी महाराज हे 100% सेक्युलर होते असं म्हणत त्यांनी nitesh rane यांना घरचा आहेर दिलाय. नितीन गडकरी काय म्हणालेत पहा.
सेक्युलर शब्द का मीनिंग है सर्वधर्म समभाव, सब धर्मों के साथ समान न्याय करना, ये सेक्युलर शब्द का अर्थ है. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो 100% सेक्युलर थे. आपको विशेष रूप से उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयां उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया. लड़ाई जीतने के बाद महिलाएं शरण आई तो ये प्रसिद्ध है कि कल्याण के सूबेदार की बहू जो थी उसको महाराज के पास जब लेकर गए तो उन्होंने यही कहा कि मेरी मां भी इतनी सुंदर रहती तो मैं भी इतना सुंदर रहता था, और उसको उन्होंने सम्मान के साथ अपने घर में भेजने का कार्य किया. यानी महिलाओं के प्रति आदर, जनता के प्रति संवेदनशील राजा, प्रशासन में कठोर, और वक्त आया तो अपने बेटे को भी सजा करने के लिए उन्होंने आगे पीछे नहीं देखा.